विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. अनेक उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे या निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. अर्ज मागे घेण्याचा आज अखेरच्या दिवशी कोकण पदवीधर मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे किशोर जैन तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अमित सरैय्या यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. या दोन्ही पक्षांनी कोकण पदवीधर मतदारसंघात काँग्रेसच्या रमेश कीर यांना पाठिंबा दिला आहे. याच मतदारसंघात शिवसेनेच्या संजय मोरे यांनी माघार घेतल्यामुळे आता महायुतीकडून निरंजन डावखरे रिंगणात आहेत. या मतदारसंघात महायुतीचे निरंजन डावखरे विरुद्ध महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यात थेट लढत होणार आहे. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघातला महाविकास आघाडीतल्या उमेदवारीचा तिढा सुटला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे निवडणूक लढवणार आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आज अखेरच्या दिवसापर्यंत एकूण पंधरा उमेदवारांनी माघार घेतली आहे. यात महायुती सरकारमधील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विनंती केल्यानंतर प्रवरा अभिमत विद्यापीठाचे डॉक्टर राजेंद्र विखे यांनी माघार घेतली. याच दरम्यान काँग्रेसच्या वतीनं अर्ज दाखल करणारे दिलीप पाटील आणि भाजपा इच्छुक धनराज विस्पुते यांनीही माघार घेतल्यानं आता शिवसेनेचे किशोर दराडे, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे संदीप गुळवे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे अशी लढत रंगणार आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेनेचे दीपक सावंत यांनी माघार घेतली असून भाजपचे किरण शेलार आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिल परब यांच्यात थेट लढत होणार आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजपचे शिवनाथ दराडे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जमू अभ्यंकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव नलावडे आणि शिक्षक भारतीचे सुभाष मोरे निवडणुकीच्या रिंगणात असून इथे चौरंगी लढत होणार आहे. या निवडणुकीसाठी येत्या सव्वीस तारखेला मतदान होणार असून मतमोजणी एक जुलैला होणार आहे.